या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, Solapur. पिकअप वाहन मागे घेताना 14 महिन्यांचा चिमुकला मागच्या चाकाखाली सापडून गंभीर जखमी झाला. त्याचा सांगोला ग्रामीण रुग्णालयात उपचारापूर्वी दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना रविवारी दिनांक 7 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास वाडेगाव, सांडसमळा, तालुका सांगोला येथे घडली. या घटनेमुळे हळहळ व्यक्त होत आहे. शौर्य शरद फुले, वय 14 महिने, राहणार मिरज रोड, सांगोला असे मृत चिमुकल्याचे नाव आहे. याबाबत ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर लवटे यांनी खबर दिली असून पोलिसांनी अकस्मात मृत्यू अशी नोंद केली आहे. शरद फुले यांनी त्यांच्याकडील चारचाकी पिकअप घरासमोर उभी केली होती. रविवारी दुपारी 12 वाजेच्या सुमारास शौर्य घरातून खेळत खेळत गाडीच्या मागे आला. नेमके त्याचवेळी वडील शरद फुले यांनी पिकअप वाहन सुरू करून मागे घेतली. यात शौर्य मागच्या चाकाखाली सापडून गंभीर जखमी झाला. त्यावेळी आईने शौर्य कोठे गेला म्हणून शोध घेत असताना तो चाकाखाली जखमी अवस्थेत दिसून आला. त्यास गणेश आनंदा फुले यांनी तातडीने उपचाराकरिता सांगोला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an